तर आता ना मी भोपळ्याचे घारगे करण्यासाठी इकडे अर्धा किलो भोपळा किसून घेतलेला आहे आणि इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे मी 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, वेलची पावडर घेतलेली आहे आणि पाव किलो गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण आहे ना, तुम्हाला जर गोड जसं हवं असेल त्याच्या हिशोबाने तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर इथे मी ना एक भांडं गरम करत ठेवलेलं आहे. कढईमध्ये आता आपल्याला भोपळा टाकायचा आहे. तर आता मी कढईत भोपळा टाकून घेतलेला आहे. तर आता ना आपण हे व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे आणि जे भोपळ्याला जे त्याचं पाणी सुटतं ना ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. मग ते जास्त ना ओलसर ओलसर होणार नाही ह्याच्यासाठी. तर बघा असं व्यवस्थित मिक्स करत आपण भोपळ्यातलं पाणी आटवून घेऊयात. आता हळूहळू त्याला पाणी सुटत जाईल भोपळ्याला. तर असं ना मिक्स करत करत राहायचं, नाही तर तो खाली मग ना भोपळा चिटकत राहतो, त्याच्यासाठी असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर हे बघा आता आपलं ना परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये गूळ घालून घेते मी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं गुळाबरोबर. तर हे बघा आता छान ह्याला उकळी येते. आता उकळी आली ना चांगली की आधी बघत चेक करत राहायचं मध्ये मध्ये की आपला भोपळा शिजलाय की नाही. जर भोपळा शिजला असेल मग आपण ह्याच्यामध्ये पीठ घालायला चालू करायचं. बघा किती व्यवस्थित छान शिजतंय. तर आता आपण ना चेक करून घेऊया भोपळा शिजलाय की नाही. तर अजून भोपळा शिजलेला आपला नाहीये. तर अजून 5 मिनिटं आपण ना झाकण ठेवून ह्याला शिजवून घेऊयात भोपळ्याला व्यवस्थित. तर हे बघा आता ना असं छान शिजलेलं पण आहे, किती मस्त मऊ असा शिजलाय भोपळा. आणि एवढं पाणी आपल्याला ठेवायचंय, पूर्ण आटवायचं नाहीये, एवढं आपल्याला पाणी ठेवायचं. आणि आता ह्या पाण्यामध्येच आपल्याला पीठ घालून हे मिक्स करत राहायचंय. आता ह्याच्यामध्ये मी आता पीठ घालून घेते थोडं थोडं आणि हे मिक्स करत जायचंय. जितकं पीठ मावेल ना ह्याच्यात तितकंच घालायचंय आणि हे असं व्यवस्थित मिक्स करत राहायचं.
आता हे व्यवस्थित आपल्याला ना मिक्स करत राहायचंय. यात मी अजून पीठ घालते.
बाबा, माझं हे छान आहे.
मी हे सगळं जितकं पीठ घेतलेलं ना 4 वाटीत, हे पूर्ण ह्याच्यामध्ये मावलंय. आता हे आपल्याला मळायचं आहे चांगलं. तर हे आपल्याला ना असं मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. जसं आपण चपातीचं पीठ मळतो ना तसं व्यवस्थित हा गोळा मळून घ्यायचा आणि हे सगळं एकजीव झाले ना की मग ते व्यवस्थित दिसून जाईल. आता बघा, आता हे व्हाईट व्हाईट दिसतंय ना, तर तसं पांढरं दिसणार नाही, व्यवस्थित मळत जायचंय त्याला. आता हा व्यवस्थित गोळा मळून झाला की मग तुम्हाला मी पुढची प्रोसेस सांगते. असं व्यवस्थित ना तेल टाकून मळून घ्यायचंय.
माझं आई छान आहे.
आता यामध्ये ना आपल्याला तेल टाकून मळून घ्यायचंय व्यवस्थित.